नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील 28 एप्रिलपासून कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. मात्र या मालिकेच्या प्रेक्षकांच्या निर्मात्याकडून हात जोडून विनंती केली जात आहे. या नवीन मालिकेचा नुकतंच प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की एक बाई स्टॉलवरून लहान मुलाला सांभाळत असते, तेव्हा तिचा नवरा बायकोची कामे आहेत असं म्हणून तिला बडबडतो. तेव्हा कावेरी ती ऐकते आणि त्या बाईच्या मदतीला जाते आणि तिच्या नवऱ्याला सडेतोड उत्तर देते, लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या पुरुषांना, पुरुषांनी फक्त गल्ल्यावर बसून राहायचं असतं का, असे ती त्याला विचारते. आजची स्त्री ही पुरुषापेक्षा 2 पावले पुढे आहे असं ती म्हणते. तेव्हा सुलक्षणा कावेरीची हे बोलणे ऐकते आणि ही मुलगी ज्या घरात जाईल त्या घरात वाटोळं करून ठेवेल असं म्हणते. तर प्रेक्षकांनो, मालिकेच्या सुरुवातीला सुलक्षणा आणि कावेरीमध्ये वाद दाखवण्यात आलेले आहे. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक आता विनंती करताना दिसत आहेत की पुन्हा पुन्हा तेच दाखवू नका, या मालिकेत सासू सुनेचे भांडणे नको. सुरुवातीला सर्व मालिकांमध्ये नायिका एकदम डॅशिंग दाखवतात आणि नंतर याच नायिका अत्याचार सहन करणाऱ्या दाखवत आहेत. तर या मालिकेने जास्तीत जास्त सकारात्मक गोष्टीची मागणी प्रेक्षकांनी केली आहे. तर मित्रांनो, ही नवीन मालिका तुम्हाला आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.